सुंदर दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न. तिथंच कला जंगला लागतो, तिथंच एका हातावरती बांगडे. सचिन तसंच तोंडात फिरवा. अरे नथुरामांना ऐकताय का? हा सारंग पावले, त्याचं नाव आहे सारंग पावले. पावलेवाडीचं पोरगा आहे. वस्ताद आनंदा पावलेचा चिरंजीव आहे. बागोजी करतोच काय? हे बागोजी, नथुराम पावले मागणे पोरग कोण आले बघा. बागोजी पुढे हात वरती कर. शवा सोसायटीचे चेअरमन नथुराम सावंत आपलं स्वागत आहे. नथुराम पाटील हात वरती करावं. चेअरमन शवा सोसायटी आपलं इथं स्वागत आहे. दोन कुस्त्या खऱ्यावरती लागलेल्या आहेत. रोहितला मात्र तिकडे मगरमिट्टी घातलेली आहे. छायाचित्रकार सतर्क आहे. सारंग पावले या बाजूला जोर मारतो. सारंग पावले आनंदा पावलेंचा चिरंजीव. शुद्ध बीजा पोटी फळ रसाळे गोमटे. हापूस आंब्याला हापूस आंबेच येतात, लिंबोळ्याला लिंबोळ्याच येतात. आज त्या बाजूला आला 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 आला. इकडे इकडे श्री इकडे श्री इकडे या बाजूला. अरे Omkar patil हात.